शनिवार 4 मे 2024. संत योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, जग जर तुमचा द्वेष करीत असेल तर तुमचा द्वेष करण्यापूर्वी त्यांनी माझाही केला आहे, हे तुम्हाला माहीत आहे. तुम्ही जगाचे असता तर जगाने स्वकीयांवर प्रेम केले असते, परंतु तुम्ही जगाचे नाही. मी तुम्हाला जगातून निवडले आहे, म्हणून जग तुमचा द्वेष करते. दास धन्यापेक्षा मोठा नाही. हे जे वचन मी तुम्हाला सांगितले त्याची आठवण करा. ते माझ्या पाठीस लागले तर तुमच्याही पाठीस लागतील. त्यांनी माझी वचने पाळली तर ते तुमचीही पाळतील. परंतु ते माझ्या नावाकरिता हे सर्व तुम्हाला करतील, कारण ज्यांनी मला पाठवले त्याला ते ओळखत नाहीत. चिंतन. संत पॉल धडाकीचा, ख्रिस्ताच्या प्रेमाने झोपाटलेला व उत्साहाचा माणूस मोठ्या कळकळीने कामाला लागला होता. ख्रिस्ताकडे येण्याची संख्या झपाट्याने वाढत होती, तेव्हा स्थानिक ख्रिस्त सभेची जबाबदारी देण्यापूर्वी तो योग्य ते माणसे निवडत होता. निवडीमध्ये त्याचे काही ठराविक निषेध होते, जसे तो ख्रिस्ताशी व त्याच्या चर्चशी एकनिष्ठ असला पाहिजे व तो ख्रिस्ती सद्गुणांनी भरलेला असावा. तो प्रभू येशू ख्रिस्ताला धरून असावा व प्रसंगी जीवनाची मात व न बाळगता स्वतःच्या जीवावर उदार असला पाहिजे. मग संत पॉल प्रेषित पीटर व इतर शिष्यांना बातमी देऊन ते त्याची नीट तपासणी करत असत. त्यानंतर संत पॉल पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने त्यांची पारख करून व त्यासंबंधी मान्यता मिळाल्यानंतर त्या व्यक्तीची नेमणूक करीत असे. अशी नेमणूक त्यांनी तिमथीची केली. मग त्याप्रमाणे बोध करून त्यांनी त्याची मिशन कार्यासाठी रवाना केले. मात्र तिमथीचे वडील हेल्लनी म्हणजे परराष्ट्रीय ग्रीक होते, तर आई मात्र यहुदी होती. त्यामुळे दोन गोष्टींचा पेच नव्हता. पहिला म्हणजे त्याच्या आईवडिलांचे मिश्र लग्न. या लग्नातून जन्माला आलेला मुलाला नैरस संतती म्हटले जात. आणि दुसरा पेच होता तो संतुतेचा. ख्रिस्ती होण्यासाठी कुणालाही यहुदी होण्याची गरज नव्हती. तर पौलाने तिमथीची सुनता केली, कारण यहुदी लोकांमध्ये एक उत्तम मिशनरी म्हणून त्याचा स्वीकार केला जावा. सुनता नाही तर प्रीती हा ख्रिस्ती असण्याचा गाभा आहे, हे आजच्या शुभवर्तमानातून ठेसून सांगण्यात येते. हिंसा, घृणा, द्वेष व तिरस्कार हा जगाचा स्वभाव आहे. जग मात्र प्रभू येशू ख्रिस्ताला विरोध करण्यासाठी शक्ती पूर्व व पश्चिम या दोन दिशांच्या टोकांमध्ये जितके अंतर आहे त्यापेक्षा अधिक अंतर देवाच्या प्रेम व जगाच्या रीत यामध्ये आहे. आपण खरोखर देवावर प्रेम करतो असू तरी आपण खरोखर देवावर प्रेम करत असू तर त्याला शरण जाऊन त्याचे दिव्य शब्दांचे पालन करूया.